पलूसची रिया भोसले तिचा क्रमांक आला, त्याबद्दल तिचाही सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करतोय आदरणीय बाबांच्या हस्ते. रियासाठी जरा जोरदार टाळ्या द्या. बाबांनी भाऊ यांना दोघांना विनंती करतो की ही अभिमानास्पद अशी निवड आणि त्या निवडीबद्दल रियाचं आपण कौतुक करूया, शाबासकी देऊया, जोरदार टाळ्या देऊया रियासाठी. रिया भोसलेचा हा सन्मान आदरणीय बाबा आणि भाऊंच्या शुभहस्ते आणि सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी संपन्न करतो. उपस्थित मंचावर उपस्थित मान्यवरांच्या स्वागत आणि सत्कार समारंभाच्या कडे आपण या ठिकाणी जातोय. या निमित्तानं ज्यांच्या शुभहस्ते आपण हा भव्य असा उद्घाटन आणि दिव्य असा शानदार उद्घाटन समारंभ आत्ताच आपण संपन्न केला, ते आजच्या कार्यक्रमाचे आपले प्रमुख पाहुणे आदरणीय पृथ्वीराज देशमुख बाबा यांचा स्वागत आणि सत्कार सोहळा आपण संपन्न करूया. आणि तो करण्यासाठी मी विनंती करतोय आदरणीय अण्णांच्या शुभहस्ते आपण बाबांचा स्वागत आणि सत्कार सोहळा संपन्न करतोय. उद्घाटन समारंभ आत्ताच या ठिकाणी संपन्न केला. ते आपल्या सर्वांचे लाडके बाबा, आपल्या पलूस आणि कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार उद्योग समूहाचे युवा नेते आणि क्रांती डॉक्टर युवा लाड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय भाऊ यांचा स्वागत आणि सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या कार्यक्रमाच्या स्वागत आणि प्रास्ताविकाची तयारी आपण या ठिकाणी करावी, आपण सुरू करावी अशी विनंती या ठिकाणी करतो.
महाराज की. ज्योतिबाच्या नावानं हर हर. सगळ्या माझ्या ज्येष्ठ बंधूंना, माझ्या लहान मित्रांना, भावांना माझ्याकडून सगळ्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. आदरणीय आमचे कुटुंब प्रमुख मान्य पृथ्वीराज बाबा देशमुख यांचं मी पहिल्यांदा सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरात विनंती करतो की स्वागत करूया आपण. काही नाती ही नशिबान जोडली जातात आणि काही नाती प्रारब्धात लिहिलेली असतात. तसंच एक प्रारब्धातलं नवीन माझं मोठे भाऊ शरद भाऊ यांचंही आपण सहर्ष स्वागत करूया. दिगंबर दादा यांचंही आपण सगळेजण सहर्ष स्वागत करूया. मान्य संजूभाई सुगडे, रामानंद अण्णा, आपले शहराध्यक्ष मोरे साहेब यांचंही सगळेजण सहर्ष स्वागत करूया. माझे एक मामा बसलेतच प्रेक्षकांच्यात आणि दुसरे मामा दिलीप तात्या पाटील यांचंही आपण सहर्ष स्वागत करूया. आता सगळ्यात महत्त्वाचं भाऊ बाबा, आज जो आपण हा कार्यक्रम आखला आहे याचं कारण म्हणजे एकच मला जाणवतंय, मी युवा पिढीला प्रखरतेनं सांगू इच्छितोय की ह्याच्या मागं फायनान्शियल गणित कुठलंही नाही. मी कधी आयुष्यात तोट्यातला धंदा केला नाही. तर हा एक धंदा असा आहे की इथं मला हिशोब करायचा नाही. तुम्ही जेवढे जास्त जे जण खेळाल, जेवढे जास्त जण मोबाईलपासून दूर राहाल, तेवढा माझा प्रॉफिट समजेन. हेच माझं ह्या वास्तू उभा करण्याचं टार्गेट आहे. अदरवाईज मी आमच्या सगळ्या जवळच्या मित्रमंडळींना, स्वप्नील दादा, ऋतुराज दादा, रोहित दादा यांना सांगितलेच, ज्या दिवशी आपली येण्याची म्हणजे फ्रिक्वेन्सी कमी होईल त्यावेळी मी मोडून आपलं कारखाना करायला मला जास्त वेळ नाही. मी क्रेनची सुद्धा जोडणी लावून ठेवली आहे. दादा आले आले म्हटले की क्रेनची जोडणी मी ऑलरेडी बनवतानाच भाऊ तसं बनवलंय की. आणि खरोखर म्हणजे जोपर्यंत तुम्ही लोक खेळणार आहे मला हिशोब करायची जरूरत नाही. देवानं तुमच्या आशीर्वादानं एवढं पण काय हे केलेलं नाही की प्रत्येक गोष्टीत पैसाच बघायला पाहिजे. आजच्या समाजात एवढ्या गोष्टी म्हणजे परवाच बाबा म्हणले कुठंतरी की पलूचा तो इंजेक्शन, अण्णा काय विषय होता कुठं म्हणते बाबा? हा, इंजेक्शनचं पण प्रमाण वाढायला लागलं. आपल्याला फक्त स्पोर्ट्सच या सगळ्या गोष्टीपासून लांब ठेवू शकते भाऊ. आणि एकमेव विचार करून आम्ही विचार केलाय की कसल्याही परिस्थितीत इथं माझं तुम्हा दोघांना हे आहे, तुम्ही दोघांनी उद्घाटन केलंय. येणारे 10-20 वर्ष जरी हा ब्लॉक इथं अडकून राहिला तर मला फरक पडत नाही. तुमच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या आशीर्वादानं खूप आहे. फक्त राजांनो दररोज येऊन खेळत जावा. पैशाचा पण इथं काय वैभव म्हणणार, ही काय म्हणायला लागला, कारण वैभवला मी खंडून दिले. तर पैशाचा पण इथं काय माझा जास्त रोल नाही. मला प्रॉफिटेबिलिटी जास्त नको आहे. मला एकमेवच गोष्ट पाहिजे प्रफुल्ल दादा, ती म्हणजे आजची पिढी. म्हणजे माझ्या मुलाकडे बघितलं की मला टेन्शन येत. त्याला म्हटलं अरे खेळायला जा, तर बाहेर खेळायला जायला जागाच नाही. ग्राउंडवर गेलं की आता आम्ही जेवढं पळायचं तेवढं त्यांची कॅपॅसिटी नाही. म्हणजे माझ्याकडे बघितलं तर कोण म्हणणार पण नाही. त्या जमान्यात एवढं आम्ही 9-9, 10-10 तास आम्हाला घरी मारत नेले हो. आणि घरी गेल्यानंतर आणि एवढा वेळ का म्हणून आणि अण्णांनी म्हणजे अण्णांची मारताना जी ही आमची मी आणि दिदी सुपरमॅन म्हणायचं, कारण अण्णा उडी मारून बुक्की घालायची. <laughs> तर एक म्हणजे जोक अपार्ट सांगतो, तर खरोखर कळकळीची विनंती आहे की कसल्याही परिस्थितीत आपण याचा लाभ घेऊया. अतिशय चांगला. आपण पलीकडच्या साईडला टेबल टेनिस आणि बॅडमिंटन करतोय. प्रफुल्ल दादा तिथं सुद्धा, संदीप दादा आपण काळजी घेतली आहे की कुणाचा पाय दुखू नये. आज सदाबहार ग्रुप आपल्या इथं क्रिकेट खेळला आहे, तर अण्णा तुम्हाला काय त्रास झाला नसेल असं मी आशा व्यक्त करतो. आणि अण्णांना जर झाला नसेल तर कुणालाही आपल्याला त्रास होणार नाही असं आपण एक त्याच्यावर हे करू शकतोय. तर मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खूप खूप आभारी आहे. आपण लोक असंच केदार उद्योग समूहावर प्रेम करत राहावा अशी इच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.
या टर्फ विकेटचं उद्घाटन आज पार पडतंय. त्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले पलूस कडेगावचे माजी आमदार आदरणीय पृथ्वीराज बाबा, आदरणीय अण्णा, क्रांतिकारकांचे व्हाईस चेअरमन दिगंबर दादा, नंतर अशोक पैलवान, आमचे मित्र गणेश दादा, रामानंद अण्णा, सर्वच सर्व उद्योजक, सर्व खेळाडू, पलूस गावचे सर्व नागरिक आणि उपस्थित बांधवांनो, खरं म्हणलं तर मला फक्त परवाच गणेशनं सांगितलं की टर्फ विकेट केले. मला वाटलं की एक छोटंसं मैदान असेल आणि एखादी विकेट केली असेल नेहमीप्रमाणे. पण इथं आल्यानंतर बाबा बघितलं तर एवढं आम्हाला अपेक्षित नव्हतं की पलूस गावामध्ये अत्यंत पुण्या मुंबईच्या लेवलची एवढी टर्फ विकेट इथं तयार होते आणि त्याचा फायदा कोण घेणार आहे तरी पलूस गावचे नागरिकच घेणार आहेत, मुलं घेणार आहेत, नागरिक घेणार आहेत. आणि असे विकेट, असं हे ग्राउंड कुठेही पुण्या मुंबईच्या लेवलचं आहे, त्याच्यापेक्षा मोठं आहे. आणि पुण्या मुंबईला एवढं क्लोज नसतं की सगळ्यांनी क्लोज आहे, उन्हात पावसात देखील खेळण्यासारखं ग्राउंड आहे. आणि निश्चितपणानं आज पलूसमध्ये खेळायला ग्राउंड नाही अशी परिस्थिती तयार झाली आहे. आज मुलांना आता गणेशने विषय काढला की मुलं मोबाईलवर खेळत बसतात, मुलांना आज डोक्याला व्यायाम नाही, हातापायाला व्यायाम नाही, त्यामुळे कुठेतरी मोबाईल घ्यायचा आणि डोकं घालून बसायचं अशी परिस्थिती आज तयार झाली. त्यामुळे मुलांच्या मनावर ताण कमी होत नाही आणि ताण कमी होत नाही, मग ते ताण कमी व्हायला काय कोणतरी म्हणतं बाबा हे औषध घे, तुला तुला एकदम निवांत वाटतं, मग ते इंजेक्शनच्या कुठेतरी नशेच्या आहारी जातात आणि ते एकदा घेतलं की त्याला वाटतं काय आपलं व्यवस्थित चाललंय, फिलगुडमध्ये चाललंय, अशी त्याला भावना तयार होते. आणि त्यामुळे मुलं, तरुण माणसं, मुलं ही नशेच्या आहारी जायला लागतात. त्याला जर त्यातून बाहेर पडायचं असेल तर त्याला ग्राउंडवर आणलं पाहिजे, त्याला खेळलं पाहिजे आणि खेळल्यानंतर जो आनंद मिळतो तो नॅचरल डोपामाइन सिक्रेट व्हायला पाहिजे आणि त्यानंतर त्याला कशातून सुरुवात. त्यामुळे निश्चितपणानं ही जे टर्फ आज ग्राउंड तयार झालंय, निश्चितपणानं मी गणेशला धन्यवाद देईन की त्यांना अतिशय कल्पकतेनं हे ग्राउंड तयार केले. पलीकडची बॅडमिंटनची विकेट देखील चांगली आहे, अतिशय उच्च कोटीचा त्याला रबर कोटिंग आहे, त्यामुळं ती असू दे, इथं क्रिकेटचं ग्राउंड असू दे, खूप चांगलं तयार केले. निश्चितपणानं उद्या पलूसचं इलेक्शन येऊ घातलंय. मी पण दुसरा कोणी विचार केला असता तर इलेक्शन नंतर आपण ग्राउंडचं उद्घाटन घेऊया, त्याचं आश्वासन देऊया, असं कोणतरी विचार केला असता. पण त्याच्या डोक्यात राजकारण अजिबात नाही, त्या डोक्यात समाजकारण आहे. त्यामुळे त्यांना उद्या होणार त्यामुळं मी निश्चितपणाने त्यांचा कल्पक बुद्धीला मनापासून धन्यवाद देईन. या पोलीस नगरीनं हे आमच्या लक्षात घेतलं पाहिजे. ही आम्ही सगळी मंडळी आहे ही पलूसच्या विकासासाठी प्रयत्न करतोय. कुठेतरी चांगलं व्हावं, लोकांनी यायला पाहिजे, खेळायला पाहिजे आणि निश्चितपणानं त्या पलूस नगरीमध्ये चुकीच्या पायंडा पडतोय त्याला थारा नाही. परवाच दिगंबरदादांनी त्यांनी सगळ्या सहकार्याने नशेच्या इंजेक्शनच्या विरोधात मोठं आंदोलन उभं केलं होतं आणि पोलीस स्टेशनला देखील त्याची दखल घेणं भाग पडलं, SP ऑफिसला दखल घेणं भाग पडलं. हे ह्यासाठी लोक एकत्र यायला पाहिजेत, पलूस नगरीन सगळी एकत्र यायला पाहिजे. हे चुकीचं काय घडतंय त्यासाठी सगळी मंडळी एकत्र येऊन ते हाणून पाडायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीत राजकारण आणून चालत नाही, त्यामुळे या चांगल्या गोष्टीसाठी देखील एकत्र येणं गरजेचं असतं. निश्चितपणे हा जो पायंडा पाडलाय तो निश्चितपणे पलूसच्या उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय दिशादर्शक ठरेल आणि युवकांसाठी विशेष म्हणजे एक चांगलं ग्राउंड, अतिशय उच्च दर्जाचं ग्राउंड आज उपलब्ध करून दिलं. मी गणेशला त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. इथून पुढच्या काळात असेच पलूसगावचे चांगल्या पद्धतीचे नवीन आयडिया, नवीन सेवा त्यांनी उपलब्ध करून द्यावे. पलूसगावची जनता ही विसरणार नाही असा एक आत्मविश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आज दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं या ग्राउंडचं उद्घाटन होतंय. मी पलूस नगरीतल्या सगळ्या बांधवांना दिवाळी पाडव्याच्या देखील मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असणारे क्रांती साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय शरदभाऊ, आदरणीय सर्जेरावांना, संजूभाऊ, दिलीप तात्या, त्याचप्रमाणे रामानंद दिगंबर पाटील आमचे व्हाईस चेअरमन क्रांती सहकारी साखर कारखान्याचे, त्याचप्रमाणे संजय भाऊ मोरे, अशोक जाधव साहेब आणि गणेश भैया. खरं तर गणेश भैया अत्यंत कल्पकतेनं हे सगळं उभं केलं. नफा तोट्याचा विचार करणारा करेक्ट माणूस पलूसमध्ये कोण तर गणेश भैया असं सगळी म्हणतात, परंतु या गोष्टीकडे नफा तोट्याचं काय बघितलं नाही. यात त्यांनी फक्त तरुण पिढीचं हित बघितलंय आणि काही झालं तर तरुण पिढी मोबाईलमधनं बाजूला झाली पाहिजे, व्यसनापासून अलिप्त झाली पाहिजे आणि व्यायामामध्ये खेळामध्ये अडकली पाहिजे, हा त्यातला मेन उद्देश आहे. शरद भाऊ, आम्ही एक दोन वर्षाच्या आधी रामानंद आम्ही त्या ड्रगच्या मागं लागलो होतो पोलिसांच्या हात धरून.
आणि त्याच्यामध्ये इथं जे वनीकरण होतं त्या वनीकरणामध्ये तुम्ही जर गेला तर सगळ्या इंजेक्शनचे सिरीज तुम्हाला दिसतात, म्हणजे एक 1500 सिरीज तुम्हाला दिसतात. म्हणजे ड्रग आणि ड्रग घेणारे सगळे तिथे. आम्ही एका ड्रग घेतलेल्या पोरगावर ट्रायल केली, रामानंद पाटलांनी दोन मुस्काडे दिले, त्यांना आज सुद्धा केलं. म्हणजे त्या माणसाला कसली शुद्ध नसते आणि तो काही करू शकतो. म्हणजे उद्या तुम्हाला सुरी सुद्धा पोटात मारायला कमी करणार, कारण तो एवढा म्हणजे त्याच्यात कशावर लक्षच नाही, बधीरच असतं सगळं. त्यामुळं हे वळण वाईट लागलेलं आहे. पलूसला बऱ्यापैकी ह्या गोष्टीचा भविष्यात त्रास होणार. आज जवळजवळ बऱ्याच दुकानातनं ह्या सगळ्या औषधी गुटखा, औषधी तंबाखू, परत इंजेक्शनमधनं घ्यायची औषधं, गोळ्या, या सगळ्या भानगडी पलूसमध्ये मिळायला लागल्या. परंतु एक ठिकाण असं झालंय की नवीन पिढीचं लक्ष विचलित होऊ शकतं आणि तब्येतीकडं, शरीराकडं व्यायामसाठी लक्ष तरुण पिढी देऊ शकते. आज खरं तर एवढं मोठं कोण करतंय, काय कोणाला घेणं देणं, परंतु एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा उपक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीचा केलेला आहे. टेबल टेनिसचं ग्राउंड चांगलं झालं आतलं आणि क्रिकेटचं सुद्धा अतिशय चांगलं झालेलं आहे. म्हणजे मी मगाशी गणेश बाहेर म्हटलं की बाबा काय आलं इथे खेळू वाटतं पण राहायला आलं पाहिजे, त्याशिवाय शक्य नाही. एवढं सुंदर झालेलं आहे. म्हणजे इथं आल्यानंतर खेळायचा मोह कुणालाही आवरणार नाही अशा पद्धतीचं इथे झालेलं आहे. आणि खरं तर अण्णा मला म्हटले काय केलं मी आज बघायला आलोय, मला माहिती नाही, परंतु खरं तर तरुणांना ह्याची गरज आहे आणि ही गरज ओळखून गणेश भैयाने हे सगळं केलेलं आहे. आणि 100% गणेश भैया हे सगळं बघितल्यानंतर अशी माणसांची आवश्यकता गावात. आज गावामध्ये हे गाव कुठं चाललंय म्हणजे आज तुम्हाला कचरा टाकायची सुद्धा जागा नाही गावात. दिगंबर पाटील गाव तुमचं दानशूर आहे, प्रश्नच नाही. पण आम्हाला काय शरद भाऊला आम्हाला काय दान केलेलं नाही, त्या दानात आम्ही कुठं नाही करू. परंतु मला सांगायचं तात्पर्य एवढं आहे की गाव वाढायला लागले, गावचा विकास व्हायला लागला, त्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीची गावाची मॅनेजमेंट बघणारी यंत्रणा आली पाहिजे. त्या दृष्टीनं सगळ्यांनी प्रयत्न करा आणि एक चांगली सिस्टीम या गावाला जर बसली तर हे तालुक्याचं गाव आणि या तालुक्याच्या गावात बरंच काही करण्यासारखं आहे आणि हे होऊ शकतं. त्यातलं एक पहिलं पाऊल आता गणेश भैयानं अतिशय चांगलं या ठिकाणी उचललंय.
थकणार नाही. आता आमच्या बऱ्याच मित्रांना या ठिकाणी बक्षिसं दिली. खरं तर तुम्ही सुद्धा अत्यंत चांगलं खेळलेला आहे आणि या स्पर्धेमध्ये तुम्ही नंबर मिळवलेले आहे. एक आमची मुलगी सुद्धा कुस्तीमध्ये तिचा नंबर आलेला आहे, तिचंही अभिनंदन, तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. आणि गणेश भैया, आज या ठिकाणी तुम्ही हे पलूसला ही सेवा उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझे चार शब्द संपवतो.
धन्यवाद. यानंतर आमचे
माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, आमचे दुसरे मार्गदर्शक क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद भाऊ लाड आणि सन्माननीय व्यासपीठावर समोर बसलेले आपले क्रिकेट प्रेमी व गणेश भैया यांचे सर्व उद्योजक. भाऊ, मी पण आज पहिल्यांदा बघितले, एक दोनदा गणेश भैयाच्या तोंडून ऐकलं होतं की अशा पद्धतीने एक ग्राउंड बनवण्याचा उद्देश चालू आहे म्हणून. की गणेश भैयाची कुठलीही योजना भाऊ ही समाजाला उपयोगी व आपल्या सहकार्यांना उपयोगी असणारी योजना असते. आणि आज गणेश भैयाची कल्पनाशक्ती जर बघितली तर आज एक केदार उद्योग समूहाच्या शिरपेचात आणि हा मानाचा तुरा ठेवला गेला आहे की आपला माणूस हा असा खाली कुठं तळागाळात राहिला नाही पाहिजे, तो एक उद्योजक बनला पाहिजे आणि फिटनेसच्या दृष्टीनं सुद्धा तो चांगला राहिला पाहिजे. उद्दिष्ट कुठल्याही ह्याच्यात की बाबा नुसतं राजकारणाचा उद्देश किंवा काहीतरी स्वार्थाचा उद्देश नसतो, की आपण या समाजाचं एक देणं लागतो, या उद्देशाने हे सर्व चालू आहे. आज पलूसमध्ये भाऊ जर बघितलं तर आम्ही नेहमी सांगत असतो की किर्लोस्कर चितळेनंतर जर मोठा उद्योग समूह कुठला असेल तर आमचा केदारचा उद्योग समूह मोठा आहे. आज 1000 लोकांच्या हाताला त्यांनी आज इथं काम दिलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे हे युनिट चालू आहे. त्यामुळे आज जी आपली द्राक्ष शेती, ऊस शेती, किर्लोस्कर कारखाना, त्याच्याबरोबर आज आमच्या इथं पलूसमध्ये आज या केदार उद्योग समूहाचं काम आहे. आज जर तुम्ही भाऊ पुढं आणि इथं बघितलं तर आज आमचे दिलीप तात्या विकास कारखान्याचे चेअरमन आहेत, त्यांनी एक चांगल्या प्रकारे युनिट चालवलेलं आहे. संजू भाऊ आष्टा इंडस्ट्रीजच्या मार्फत एक 150-200 लोक त्यांच्याबरोबर काम करतात. दिगंबर दादा उद्योजक आहेत. संदीप मोरे आमचे नूतन भाजप पदाधिकारी झालेत, त्यांनी मोर्या सप्लायर्स म्हणून जे त्यांचं वाळू वाहतूकीचा किंवा सप्लायचा बिझनेस आहे, त्यांच्याकडे एक 50 लोकांची चांगल्या प्रकारे टीम आहे. आज आमचे काका अशोक त्यांनी अण्णांचे मेहुणे त्यांनी आज एक केदारच्या मार्फत एक वर सागर वर वॉटर पार्कची एक निर्मिती केली आहे. त्याचं एक जानेवारीमध्ये भाऊ मोठ्या प्रमाणात ओपनिंग होणार आहे. 20 एकराच्या परिसरात तो वॉटर पार्क उभा राहतोय. तर आज पलूसला उद्योजक तयार करणाराची खाण तयार व्हायला लागलेली आहे. आणि अतिशय जरा थोडं मध्ये दिगंबर दादाने एक आवाज उठवला, तुम्ही म्हणला तसं नशेचं ह्याच्यापासून, त्यानंतर दादा त्याच्या चांगल्या प्रकारे प्रमाण कमी झालेलं आहे आणि गाव हे आपलं भाऊ बदलाच्या दिशेला चाललेलं आहे. आणि आज तुम्ही भारतीय जनता पार्टी म्हणजे आमच्या ह्याच्यात घरात प्रवेश केला, त्याच्याबद्दल भाऊ आम्ही तुमचा अतिशय आभारी आहे की आपली आमची पहिली होती त्यात आणि ताकद वाढली. भाऊ, आपण असं एकजुटीनं काम केलं पाहिजे. आज भाऊ आम्हाला खरोखर जरा दुर्दैव काय वाटतं की आज क्रांती तुमच्या भूमीत आज तुमचा साखर कारखाना आहे आणि तुमच्या गावचं जर राजकारण समाजकारण बघितलं, जे समाजकारण करताना तुमच्या घरची सगळी मेंबर एक होते, पण आमच्या गावात थोडं भाऊ आमच्याकडे खरोखर साखर कारखाना नाही, दूध संघ नाही, सूतगिरणी नाही, पण आम्ही कुणासाठी कशासाठी भांडतोय त्याचा सुद्धा आमच्या गावच्याने विचार केला पाहिजे. आमच्यात सुद्धा भाऊ मोठ्या प्रमाणात उद्योजक तयार करण्याची ताकद आहे, पण आज जर भाऊ बघितलं तर शासनाच्या विकासाच्या जागा आमच्या जवळ नाही त्या. तर भाऊ याच्यासाठी जरा सगळ्यांनी आपण एकत्रित येऊ. आज ज्या आमच्याकडे फुलं कुठं कुठं भोकंड आहे ती ज्याच्या अजून त्या इमारती उभा राहिल्या नाही त्या जर आम्हाला मिळाल्या तर आमचं गाव सुद्धा एखादा साखर कारखानदाराचा गाव, दूध संघवाल्याचा, सूतगिरणीवाल्याचा गाव म्हणून तयार होईल. आणि आमच्या गावाच्या अवतीभोवतालची भौगोलिक परिस्थिती बघितली तर आमनापूर वर्षी पुराचं पाणी येतंय, आंधळी वर्षी दुष्काळ होता, आता भले दुष्काळ हटलाय, पण आमच्या गावात भाऊ महिन्याला 50 कुटुंब राहायला येते आणि गावाची लोकसंख्या आमची 45 ते 50 हजार झालेली आहे. मतदान 25,000च्या आसपास पोचलेलं आहे. जिल्ह्यात चांगल्या प्रकारे वाढणारं गाव म्हणून आज आम्ही प्रसिद्ध आहे. आणि आज जर भाऊ आपण सगळे एकमेका हातात हात घालून झालो तर आज एक चांगलं उद्या भविष्यात महाराष्ट्रात आणि केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि तुम्ही दोघं एकजूट झाला, आपण पहिल्यापासून मित्र म्हणून काम केलेलं आहे. आता इथनं पुढं आपण आणखी जर त्याला ताकद दिली तर चांगल्या प्रकारे आपण पुढे काहीतरी नवीन पलूससाठी घडवू शकतो. पलूसची भाऊ खूप मोठी आहे. पलूसला चांगल्या प्रकारे अजून भाऊ आमच्याकडे बौद्ध मातंग लोकांची संख्या जास्त आहे, त्यांना आपण ते बऱ्यापैकी आता एका कुटुंबाची 10 कुटुंब तयार झाले, त्यांना 1-2 गुंठा जागा द्यायला आमच्याकडे जागा नाही. बऱ्यापैकी बाजारपेठेची अवस्था दुरावस्था आहे. त्यामुळे भाऊ या सामाजिक प्रश्न पलूसच्या बाबतीत भरपूर आहे. ते आज आता गणेश भाई यांनी हे केलं, आपण सर्वजण एकत्र आलो, इथून पुढे एकत्रित चांगल्या प्रकारे काम करू आणि पलूसला एक चांगली दिशा देऊया. आणि गणेश भैया तुमच्या सगळ्या टीमचं मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.